ते छाटण्याकरता आणि परकीय आक्रमण रोखून फार स्त्रिया असतील आणि वयोवृद्ध लोक असतील, संपूर्ण समाजातल्या घटकांची त्यांनी संरक्षण हाच एकमेक त्यांच्या मनात एक उद्दिष्ट होतं. आणि काय बोलणार, म्हणजे अक्षय किळसवाणी प्रकार आहे.
पण अशा असा कलाकारांचे फोटो जे आहेत ते मोठ्या मोठ्या नेत्यांसोबत भेटत आहेत आणि त्याचबरोबर काही संघटना ज्या आहेत राईट विंगच्या त्यांच्यासोबत पण इतिहासकारांसोबत पण फोटोज आहेत.
इतिहासकारांसोबत देखील काही
आणि दुसरं एक राजे, हे कलाकार आहेत, साहित्यिक नाहीयेत किंवा इतिहासकार नाहीयेत.
अगदी बरोबर.
मग अशा ह्याच्यावर जर असं जर वादग्रस्त वक्तव्य करत असतील तर त्यांच्यावर कारवाई कशा पद्धतीने करायला पाहिजे?
कारवाई तर झालीच पाहिजे, त्यांना तुरुंगातच टाकलं पाहिजे, देशद्रोहाचा त्यांच्यावरती गुन्हा दाखल केला पाहिजे.
सर, तुम्ही अमित शहांना कधी भेटणार आहे याला जाऊन काय?
याच्या अगोदर सुद्धा भेटलोय मॅडम, आणि आता सुद्धा या एक दोन दिवसात आम्ही त्यांची भेट घेणार आहे. मी स्वतः घेणार आहे.
गेल्या काही दिवसापासून बघितलं जात आहे की छत्रपती शिवाजी महाराजांना वारंवार त्यांच्यावरती टीका करण्याचा प्रयत्न सुरू आहे. अशी अनेक घटना गेल्या काही दिवसात झालेल्या आहेत, त्याचीच ही पुनरावृत्ती आहे राहुल.
सुधांशु त्रिवेदी प्रकरण असेल, त्याच्या आधीही झालेली आहेत, नंतरही झालेली आहेत.
तर एका पक्षाचे खासदार देखील आहेत. सुधांशु त्रिवेदी एका पक्षाचे खासदार.
हो, भाजपचे खासदार
हे बघा, खासदार असतील, आमदार असतील, मंत्री असतील किंवा पत्रकार असतील किंवा कोण उद्योजक असेल, कुठल्याही क्षेत्रात जरी काम करणारे असतील तर कोणालाही मगाशी सांगितल्याप्रमाणे त्यांना ठेचून त्यांना गाडलं पाहिजे. ते म्हणतो ना आपण, ही चूक नाही तर घोड चूक आहे आणि त्याला माफी असूच शकत नाही.
पण ते त्या व्हिडिओमध्ये बोलताना म्हणतात की अशा, बरं ठामपणे म्हणतात की अशा प्रकारचे पुरावे आहेत.
बरोबर आहे. म्हणजे औरंगजेबच्या भेटीला जाताना जर रावल्याचा जर विचार केला तर त्याचं म्हणणं असं असणार, त्यांनी महाराजांना लाच दिली म्हणून ते भेटीला गेले. ते तसं नसतं, त्यांच्या शौर्याचं ते प्रतीक होतं. लाच घेणाऱ्यापैकी महाराज कधीच नव्हते. नाही तर आज आपण त्यांना दैवत म्हणून किंवा आपण त्यांचा एवढ्या 300 वर्षाहून अधिक वर्ष गेल्यानंतर देखील आपण त्यांची आठवण, त्यांची प्रेरणा जे घेतो, याची लायकी काय राहुलाची किंवा अशा लोकांची.
कोरोना काळात
ज्या पद्धतीनं काल त्यांचा पुन्हा दुसरा व्हिडिओ आला, त्यात त्यांनी म्हटलंय की ज्यांना दुःख झालं असेल त्यांनी सगळ्यांची मी माफी मागतो, पण औरंगजेब हा लाचखोरच होता, त्या माझ्या या संदर्भात माझ्याकडे पुरावे आहेत.
अरे तो लाचखोर होता का नाही होता, तो हरामखोर होता.
ह्याच्या पलीकडे काय? तू कोणाची तुलना कोणाबरोबर करतोय? तर तो हरामखोर होता ना, तर राहुल काय कमी हरामखोर आहे का? राहुल तसं पाहायला गेलं, असं विधान केलं तर औरंगजेबची जे अवलादच म्हणायला पाहिजे त्याला.
कोरोना काळात मोदींनी ज्या थाळ्या वाजवायला सांगितल्या त्या डॉक्टरांसाठी नव्हत्या, त्या राम मंदिरातली मूर्ती अस्थायी करण्यासाठी होत्या, असं पण त्यांनी म्हटलेलं आहे सोलापूरकर.
हे बघा, आता त्याच्यावरती किती चर्चा करायची, त्याला ठेचा ना आता बस झालं. असे लोक वेचून ठेचले पाहिजे. किती वेळ लागतोय त्या चर्चा करण्यापेक्षा त्या कृतीत आणलं पाहिजे, असं माझं सगळ्यांना
सिंधुदुर्ग पुतळ्या प्रकरणी आपटेवर अजूनही कारवाई झालेली नाही. सिंधुदुर्ग प्रकरणातला पुतळा जो पडला होता
महाराजांचं ना,
हो.
आता वास्तविकरित्या आता त्याच्यावरती चौकशी आता त्यांनी हे सगळी नेमली आहे. त्या लवकरात लवकर त्यांनी काय लोकांना आत पण टाकलं आणि जेव्हा देत असताना वास्तविक त्या लोकांची पात्रता आहे का नाही हे तपासून दिलं असेल नसेल त्याबद्दल ते चौकशी अहवालात सगळं निष्पन्न होईल आणि त्याच्यावरती कडक कारवाई झालीच पाहिजे.
राऊत राऊत सोलापूरकरच्या घराच्या बाहेर आता आंदोलन सुरू आहेत कालपासून. तुम्ही महाराष्ट्रात गेल्याच्या नंतर त्यांना जाब विचारायला जाणार आहात का किंवा तुमचा काय थेटपणे हे करणार?
पोलीस बंदोबस्त वाढवलेला आहे का? पोलीस बंदोबस्त वाढवला.
म्हणजे माझं तर म्हणणं आहे की पोलीस बंदोबस्त त्यांनी काढून घ्यावा. पोलिसांना दुसरं काय उद्योग नाही का? इथं बलात्कार होतात, हे होतात, अनेक घटना घडतात, तिथं त्यांनी लक्ष द्यावं. या टुकारड्या भिकारड्या अशा हरामखोर ह्या रावल्याच्या इथं कशाला पोलीस बंदोबस्त ठेवताय? जाऊ दे ना, जो तो आपल्या मरणाने मरतो. बोलताना त्यांनी विचार करायला हवा होता.
पोलीस बंदोबस्त काढण्याबाबत तुम्ही मुख्यमंत्र्यांशी बोलणार आहात का? गृहमंत्री आणि मुख्यमंत्री एकच आहेत.
हे बघा, एक लक्षात घ्या, जनतेच्या रेट्यापुढे पोलीस काही करू शकत नाही. पोलीस म्हणजे कोण आहे? माणूसच आहेत ना. उलट तसं पाहायला गेलं तर पोलिसांनीच त्यांना सगळ्यांना हे केलं पाहिजे. लोकांच्या रेटा किती, पोलीस किती आहे मला सांगा. कुठल्या जिल्ह्यात गेलं, आपण लोकशाहीत राहतो आणि महाराष्ट्रात राहतो, त्यामुळं आपण संपूर्ण याचं पालन करतो. जर ठरवलंच तर पुण्यात पोलीस असे किती आहे आणि पुण्यातली लोकसंख्या किती आहे? म्हणजे एका पोलिसाला किती, 100, 200, 300, 400 माणसं. पोलीस काय ब्रुसली आहे का? ब्रुसली पण टिकणार नाही.
मग जनतेच्या रेट्यासमोर कोणी टिकू शकत नाही आणि जनता काय गप बसणार नाही.
अशा व्हिडिओच्या माध्यमातून राजे, कारण अगोदर पुस्तक वाचत होते, आताची पिढी ही व्हिडिओ बघते, मग अशामुळं एक डिजिटल सेन्सॉरशिप असली पाहिजे का? कारण बदनामी जी आहे ना ती खूप व्हायरल केली जाते.
अगदी अगदी तुम्ही म्हणताय ते अगदी बरोबर आहे. यासाठी आम्ही मागच सगळं पत्र दिलंय की डिजिटल सेन्सरशिप पाहिजे. त्याचबरोबर अनेक जे इतिहासकार आहेत, जेव्हा इतिहासावरती असे युगपुरुषांवरती जेव्हा आपण चित्रपट आपण हे म्हणजे बनवतो, त्यावेळेस त्यांच्या लोकांकडनं फीडबॅक घेऊन त्यांच्याकडं असणारी जी माहिती आहे ते संपूर्ण आत्मसात करून त्यांना विचारात घेऊन, म्हणजे जेणेकरून कुठेही कधी तेढ निर्माण होणार नाही. हे सगळे म्हणजे ह्याचं पालन झालंच पाहिजे.